प्रश्न पहिला, जगातील सर्वात महाग धातू कोणता आहे? पर्याय ए सोने, पर्याय बी प्लॅटिनम, पर्याय सी चांदी, पर्याय डी रॉडियम. योग्य उत्तर आहे रॉडियम. प्रश्न दुसरा, पृथ्वीचे वय अंदाजे किती आहे? पर्याय ए दोन पॉईंट पाच अब्ज वर्ष, पर्याय बी तीन पॉईंट आठ अब्ज वर्ष, पर्याय सी चार पॉईंट चोपन्न अब्ज वर्ष, पर्याय डी पाच पॉईंट सहा अब्ज वर्ष. हा M P S C U P S C मध्ये वारंवार विचारला जाणारा प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे चार पॉईंट चोपन्न अब्ज वर्ष. प्रश्न तिसरा, जगातील सर्वात खोल महासागरी खड्डा कोणता आहे? पर्याय ए पेरू चिली खड्डा, पर्याय बी टोंगा खड्डा, पर्याय सी जावा खड्डा, पर्याय डी मेरियाना खड्डा. योग्य उत्तर आहे मेरियाना खड्डा. प्रश्न चौथा, सूर्याच्या प्रकाशाला पृथ्वीपर्यंत पोहोचायला किती वेळ लागतो? पर्याय ए चार मिनिटे, पर्याय बी सहा मिनिटे, पर्याय सी आठ मिनिटे वीस सेकंद, पर्याय डी बारा मिनिटे. योग्य उत्तर आहे आठ मिनिटे वीस सेकंद. प्रश्न पाचवा, शिवाजी महाराजांच्या राज्यात जमिनी मोजण्यासाठी कोणती पद्धत वापरली जात होती? पर्याय ए जरीब पद्धत, पर्याय बी पट्टी पद्धत, पर्याय सी काठी पद्धत, पर्याय डी मुघल तोडक पद्धत. योग्य उत्तर आहे काठी पद्धत. या व्हिडिओमधील सर्व प्रश्न स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त आहेत.